नमस्कार, मराठी गाणी किस्से आणि कहाणीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपल्या साऱ्यांच्याच घरी बाप्पा विराजमान झालेला आहे, त्यामुळे आजच्या एपिसोडची सुरुवात करूयात बाप्पाला वंदन करून. 14 विद्या आणि 64 कलांचा तो अधिपती. गाण्यांचा आणि उत्सवांचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे आजवर गणेशोत्सवामध्ये काही ठराविक गाणी आपल्याला ऐकायला मिळतातच. अशाच एका अजरामर गाण्याची कहाणी घेऊन आज आली आहे. 1979 सालचा मराठी सिनेसृष्टीमधला अजरामर सिनेमा म्हणजे अष्टविनायक. भारतीय सिनेमाचे जनक दादा फाळके यांच्यापासून अनेकांनी गणपतीवरती काहीतरी नवीन सिनेमे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिने निर्माते शरद पिळगावकर म्हणजेच सचिन पिळगावकर यांचे वडील यापैकीच एक. त्यांच्या लक्षात आलं की अष्टविनायक संदर्भ असलेला एकही सिनेमा आजवर झालेला नाहीये. या सिनेमासाठी सुरुवातीला नायक म्हणून प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले यांची निवड करण्यात आलेली होती, पण त्यांच्या अनेक अटी आणि सूचना ऐकून पिळगावकरांनी त्यांचा नाद सोडला. आता प्रश्न होता, सिनेमाचा नायक कोण होणार? सुप्रसिद्ध आणि आपले लाडके अभिनेते सचिन पिळगावकर यांचं तेव्हा हिंदीमध्ये बरंच काम सुरू होतं, त्यामुळे घरीच नायक असूनही नायक कोण हा प्रश्न पडला होता. आपल्या वडिलांची सुरू असलेली ही तारांबळ बघून सचिनच एक दिवशी म्हणाले की मी अष्टविनायकमध्ये काम करतो, पण माझी सुद्धा एक अट आहे. शरद पिळगावकर म्हणाले, आता तुझ्या पण अटी? बरं, पण अटी तरी सांग. यावेळी सचिन पिळगावकर म्हणाले की अष्टविनायक गाण्याच्या शूटिंगच्या वेळी प्रत्येक ठिकाणी मी येणार, कटिंग आणि पेस्टिंग करून गाणं करायचं नाही. शरदजींसाठी ही काही मोठी गोष्ट नव्हती, त्यामुळे ते लगेच तयार झाले. हा सिनेमा म्हणजे आस्तिक आणि नास्तिक यांच्यामधला सुवर्णमध्य. तुमचा विश्वास असो किंवा नसो, पण यातली गाणी ऐकताना कुठलाही माणूस भावूक होतोच. या सिनेमाचा प्राण म्हणजे याचं संगीत. अनिल अरुण जोडीचं संगीत या सिनेमाला लाभलंय. या सिनेमामधलं दाटून कंठ येतो, आली माझ्या घरी ही दिवाळी ही गाणी रेकॉर्ड झाली होती, पण यानंतर एक मोठा प्रश्न समोर होता. अष्टविनायकाचं गाणं करायचं होतं. शरद पिळगावकर भर मध्यरात्री जगदीश खेबुडकर या प्रसिद्ध गीतकारांच्या घरी गेले. खेबुडकरांनी चिंतेच्या सुरात विचारलं की एवढ्या रात्री काय काम काढलंय? ते म्हणाले, गाडीत बसा मग सांगतो. अष्टविनायक सिनेमाचं महत्वाचं गाणं आहे जे तुम्ही करायचंय. यावर खेबुडकर म्हणाले, पण अष्टविनायक सिनेमातली गाणी शांताबाई शेळके आणि शांताराम नांदगावकर यांनी लिहिली आहेत ना? यावर पिळगावकर म्हणाले, हो, पण त्यांच्याच्यानं अष्टविनायकाचं गाणं काही होत नाहीये, ते तुम्हीच करणार याची मला खात्री आहे. यावर खेबुडकरांनी त्यांची सर्वात मोठी अडचण सांगितली. अहो, मला अष्टविनायकांची काही माहितीच नाहीये, मी त्यापैकी एकही गणपती पाहिलेला नाहीये.
यावर पिळगावकरांनी अष्टविनायकांची महती आणि माहिती देणारी पुस्तिका त्यांना दिली. गाडीतून उतरताना पिळगावकर म्हणाले, "खेबुडकर, हे काम आज रात्रीच व्हायला हवं, उद्या रेकॉर्डिंग करायचंय आणि गणेश वर्णन जे आहे ना ते लोकसंगीताच्या बाजाचं होऊन जाऊ द्या, म्हणजे झालं." खेबुडकरांनी गणपतीचं स्मरण केलं आणि लिहायला सुरुवात केली. जणू गणपतीचा वरद हस्त त्यांच्या माथी होता आणि हे गाणं असंच घडणार होतं. तब्बल 13 मिनिटांचं हे गाणं झालंय. आधी केलेलं शूट रद्द करून पुन्हा काही सिनेमाचा क्लायमॅक्सचा भाग हे गाणं झाल्यानंतर रिशूट केला गेला. सिनेमाच्या क्लायमॅक्स वेळी हे गाणं आपल्या भेटीला येतं आणि प्रत्येक गणेशोत्सवात आजही ते दुमदुमतं आणि अष्टविनायकाचं दर्शन या संगीतामधून आपल्याला घडतं. एका रात्रीत तयार झालेल्या गाण्याची ही कहाणी खरोखर चकित करणारी आहे. त्यामुळे Ashtavinayaka Tujha Mahima Kasa हे गाणं या निमित्तानं जर का तुम्हाला ऐकायला मिळालं तर यामागची ही कहाणी तुम्हाला लगेच आठवेल. अशी अजरामर गाणी आणि त्यामागची कहाणी घेऊन मी तुम्हाला भेटत राहणार आहे. पण त्याआधी बोला गणपती बाप्पा मोरया या उत्सवाच्या आरपारकडून तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा. एपिसोड आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.